लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पंढरपूर जवळ असलेल्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्र नारायण चिंचोली येथील विविध प्रलंबित प्रश्नांबाबत रयतेचा राजा प्रतिष्ठानचे अध्यक्ष व मोहिते पाटील कट्टर समर्थक प्रशांत नलावडे यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. नारायण चिंचोली ते गुंडवस्ती या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून गेल्या अनेक वर्षांपासून हा रस्ता बनवण्याची मागणी होत आहे. त्यामुळे हा रस्ता तातडीने बनवावा, तसेच गावातील अन्य प्रश्नांची तातडीने सोडवणूक करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. आजपर्यंत हा रस्ता झाला नाही, पण खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना आम्ही आता निवेदन दिल्यामुळे हा प्रश्न तातडीने मार्गी लागेल अशी आम्हाला खात्री आहे, असे प्रशांत नलावडे यांनी सांगितले आहे.
नमस्कार, मी प्रशांत श्रीमद नलवडे, नारायण चिंचोली. आज खासदार श्री माननीय धैर्यशील मोहिते पाटील आज नारायण चिंचोली ते गोंडवस्तीचा रस्त्याचा खूप प्रलंबित, फार वर्षापासून प्रलंबित पडलेला विषय, त्या रस्त्याची एवढी दुरावस्था झालेली आहे की शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे एवढे हाल होत आहे. त्याबद्दल आम्ही इथे आज भैयासाहेबांना पत्र दिलेलं आहे. तरी भैयासाहेब लवकरात लवकर हे काम मार्गी लावतील हे अशी आमची अपेक्षा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.